हे बॉयज हॉस्टेल आहे, त्यांनी पण इथे दिवे वगैरे लावले आहेत. इकडल्या साईडला मेस आहे. थोड्याच वेळात स्पेशल भोजन इथे दिले जाईल, त्याचा पण स्वाद आपण घेऊच. तर आपण आता चाणक्य कॉम्प्लेक्सच्या रस्त्याने आपण निघालो आहे. पुढे नॉनव्हेज मेस आहे, त्यानंतर हॉस्टेल्स आहेत, त्याच्यानंतर ॲडमिनिस्ट्रेटिव्ह बिल्डिंग आहे. तिथे चाणक्य कॉम्प्लेक्स असे म्हणतात, ॲडमिनिस्ट्रेटिव्ह बिल्डिंगलाच चाणक्य कॉम्प्लेक्स म्हणतात. तर मेसच्या इथे पण त्यांनी दिये लावले आहेत, बघू शकता. आजच्या मेसच्या जेवणामध्ये काजू कतली, नंतर पनीर, नंतर पुरी, नंतर छोले, नंतर पापड, नंतर बटाटोची सब्जी आणि राईस. अशा प्रकारे IIT जोधपूरचे दिवाळीच्या रात्रीचे जेवण आहे, बघू शकता. काजू कतली, पनीर, पुरी, छोले, पापड, नंतर बटाटूची सब्जी आणि राईस आणि लोणचं वगैरे आहे, बट मी ते काय घेतलं नाही आहे. तर अशा प्रकारे IIT जोधपूरचे दिवाळीचे जेवण आहे. मस्तपैकी जेवण केलं आणि आता निघालो आहे इव्हेंट बघायला. सर्व काही झालं आहे, जेवण मस्तपैकी होतं, काजू कतली वगैरे होतं, त्याने दिलेत आपल्याला काजू कतली. थोडंसं आपल्या तिथे पहिचान असल्यामुळे त्यांनी आपल्याला एक्स्ट्रा काजू कतली दिले होते. तर बऱ्यापैकी सर्व काही चांगल्या प्रकारे झालं. जर व्यवस्थित आपण बोलले तर व्यवस्थित आपले काम होते, जेवायलाही चांगल्या प्रकारे मिळते. तर चला आपण एन्जॉय करूया.